नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते अशोक सराफ यांनी मराठी चित्रपटामध्ये तसेच हिंदी चित्रपटामध्येही काम केले आहे व ते संपूर्ण देशामध्ये फार लोकप्रिय अभिनेते आहेत. परंतु त्यांनासुद्धा अनेक आजारांचा सामना करावा लागत आहे. तर सध्या अशोक मामा यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर नेमकं काय झालं अशोक मामांना, संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशोक मामा वयाच्या सत्तरव्या वर्षीसुद्धा अभिनय क्षेत्रात सक्रिय आहेत. आजसुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके आणि लोकप्रिय अशोक मामा खूपच सुंदर आणि मनमोहक अभिनय करताना दिसत आहेत. त्यांनी चित्रपटासोबतच नाटकामध्ये सुद्धा काम केले आहे. तर नुकताच रत्नागिरीमध्ये एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान अचानक त्यांची तब्येत खालावली आहे आणि त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. सुकलेली मच्छी खाणे हे त्यांच्या जीवावर बेतले आहे असं अशोक सराफ यांनी सांगितले आहे. त्यांनी दुपारी प्रयोग सुरू करण्याआधी सुकलेले मासे खाल्ले होते. सुकलेले मासे त्यांना प्रचंड आवडतात, पण अचानक नाटकाचा पहिला अंक संपताच त्यांना थोडासा चक्कर आला, परंतु तसेच कोणालाही न सांगता दुसरा अंक पूर्ण केला. परंतु नाटक संपल्यानंतर त्यांना ताबडतोब डॉक्टरांना बोलवून रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की अशोक मामा यांचा ब्लड प्रेशर वाढलेला आहे. तेव्हापासून त्यांनी सुकलेले मासे खाणे बंद केले आहे, कारण सुकलेल्या माशांमध्ये मिठाचे प्रमाण जास्त असते. खायला आनंद वाटतो, परंतु ब्लड प्रेशर मात्र वाढतो. हे सर्व ऐकून अशोक मामा व त्यांच्या चाहत्यांना धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपले लाडके अभिनेते अशोक मामा लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व अशोक मामाचे अभिनय तुम्हाला आवडते काही ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.